नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी, म्हणजे बारा बाराचं पोर्टल चालू होत आहे, म्हणजे बारा बाराचं पोर्टल येत आहे, म्हणजे बारा डिसेंबर आणि बारावा महिना शेवटचा, या वर्षातला शेवटचं पोर्टल येत आहे बारा बारा आणि अतिशय पावरफुल पोर्टल आहे हे बारा बारा तारीख. तर या ह्याच्यामध्ये संपूर्ण शुक्रग्रहाशी जोडलं जातं बारा बारा, कारण तीन तीन येतं आणि त्याच्यानंतर बारा बारा तीन तीन येतं, तीन तीन नऊ नंबर येतो. नऊ नंबर हा जगातला सगळ्यात पावरफुल नंबर आहे. तुम्ही बघा, ज्यांची जन्मतारीख नऊ आहे, अठरा आहे, ही लोक म्हणजे नऊ नंबर हा सेनापती नंबर असल्यामुळं मंगळाच्या बरोबर राहतो. पुढचं वर्ष नऊ अठरा या सगळ्या लोकांना, नऊ ज्यांचा अंक बेरीज येते या सगळ्या लोकांना भन्नाट जाणार आहे. कारण राजा आणि सेनापती यांची युती जेव्हा होते तेव्हा त्या युद्धात यश हे त्याच राजाचं होतं ज्याचा सेनापती चांगला असतो. मग ज्या लोकांची जन्मतारखेची बेरीज एक येते किंवा नऊ येते किंवा त्यांची जन्मतारीख एक आणि नऊ आहे किंवा अंकांची बेरीज एक नऊ येते, त्या सगळ्यांना हे वर्ष धमाकेदार जाणार आहे. कष्ट भरपूर करायचे आहेत पण आपल्याला त्याचा मोबदला सुद्धा तसाच मिळणार आहे. मग त्याच प्रकारे म्हणजे नंबरवर खूप काही आहे. आधार नंबर आहे, बँक खात्याचा नंबर आहे, ओ टी पीचा नंबर आहे, हा नंबर आहे, तो नंबर आहे आणि छोटीशी आशाचा एंजल नंबर आहे. सगळी जगदुनियामध्ये सगळ्यात बेस्ट आहे तो म्हणजे छोटीशी आशाचा एंजल नंबर. लक्षात ठेवा, माझा कोणताही क्रिस्टल तुम्हाला बाहेरच्या क्रिस्टलसारखा विदाऊट रेकीचा आणि विदाऊट एंजल नंबरचा मिळणार नाही. कारण नंबर हा आपल्या आयुष्यातल्या म्हणजे पोटात असल्यापासून आपण नऊ महिने तारीखा बघा, नऊ नऊ हे आलं सगळीकडं येतं, सात नऊ बारा सत्तावीस या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत सगळ्या आयुष्यासाठी आपल्याला. तर यासाठीच बारा बारा पोर्टल सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. बारा बारा पोर्टलला सुद्धा आपण six three six nine portal सुद्धा करू शकतो. म्हणजे सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा आणि रात्री नऊ वेळा त्याच त्याच अफर्मेशन लिहून बरोबर सत्तावीस सेकंद आपण जर त्याच व्हिज्युअलाइजमध्ये राहिलो, जर जमत असेल तर तीन मिनिटं राहा, सतरा मिनिटं राहा, जर जमत असेल तर ते व्हिज्युअलाइज करत राहिलो तर आपल्या आपण ठरवलेली एखादी गोष्ट किंवा जे आपण ज्याचं स्वप्न बघत आहोत ते स्वप्न पूर्ण व्हायला मदत होते. तर तुम्ही ही पण रेमेडी बारा बाराला करू शकता. त्याचबरोबर बारा तारखेला बारा वाजून बारा मिनिटांपासनं एक अफर्मेशन किंवा दोन अफर्मेशन घेऊन रोज बारा वेळा लिहून तुम्ही बारा दिवस पुढे लिहू शकता. ही सुद्धा आपण रेमेडी करू शकतो. आणि बारा बारा पोर्टलसाठी खास रेमेडी कोणती आहे ते आता मी तुम्हाला सांगते. आता ही रेमेडी तुम्ही सकाळी बारा वाजून बारा मिनिटांनी करू शकता, संध्याकाळी बारा वाजून बारा मिनिटांनी करू शकता, किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. अखंड बारा बाराचा पोर्टलचा दिवस अतिशय सुंदर आहे, रात्रीचे बारा वाजून बारा मिनिटापर्यंत. त्यामुळं सकाळी बारा वाजून बारा मिनिटापासून ते संध्याकाळी बारा वाजून बारा मिनिटापर्यंत तुम्ही कधीही दिवसभरात ही रेमेडी करू शकता. काय करायचं आहे आपल्याला, नेहमीसारखा स्वच्छ एक तेजपत्ता घ्यायचा आहे आपल्याला, तमालपत्र घ्यायचं आहे आपल्याला, स्केच पेन लागणार आहे हिरवा आपल्याला. तमालपत्र स्वच्छ असावं, तुटकं फुटकं नसावं, त्याला छिद्र पडलीत असं नसावं, या गोष्टीची काळजी घ्या. तर त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा हे घेतल्यावर, तमालपत्र घेतल्यावर त्याच्यावर आपल्याला एंजल नंबर लिहायचा आहे, तो म्हणजे सात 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 पहिल्यांदा लिहायचा, अंतर सोडायचं, त्यानंतर पाच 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 लिहायचा, अंतर सोडायचं आणि त्याच्यानंतर नऊ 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 लिहायचा. म्हणजे सात पाच आणि नऊ हे नंबर तीन तीन वेळा आपल्याला लिहायचे आहेत. तर याप्रमाणे ज्याच्या लक्षात आला असेल त्यांना कमेंटमध्ये लिहून दाखवा, म्हणजे बाकीच्यांना कळेल. तर सात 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 पाच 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 नऊ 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 हे हिरव्या स्केच पेननं तमालपत्रावर लिहायचे आहेत. बारा बाराची वेळ पाडा, अगर दिवसभरात कधीही करा. ते लिहून झाल्यावर त्याच्यावर जर तुमच्याकडं मनी ऑइल असेल तर जरूर त्याच्यावर मनी ऑइल लावा. मनी ऑइल नसेल तर गुलाबाचं अत्तर लावा. काही नसेल तर जो कुठला तुमच्याकडं परफ्यूम असेल तो थोडासा फवारा, नाही तर मग दालचिनीची पावडर त्याच्यावरती टाका. बघा किती तुम्हाला हे सांगितले, तिन्ही केलं तरी चालेल, जे काही घरामध्ये असेल ते करा. दालचिनीची पावडर लावा, अत्तर लावा, हे दोन्ही केलं तरी चालेल. मनी ऑइल लावा आणि त्याच्यावर दालचिनीची पावडर लावा, तेही चालेल. आता हा पत्ता आपल्या हातामध्ये धरायचा आहे, मागं लिहायचा. हा झालं पुढं, वरती आपलं नाव घालायचं म्हणजे सारिका कुलकर्णी, नंबर खाली घालायचा सात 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 पाच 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 नऊ नऊ नऊ, हा नंबर घालायचा तेजपत्त्यावर. तेजपत्ता उलटा करायचा, त्याच्या मागं तुमची विश काय आहे, तुम्हाला या वर्षीला दोन लाख रुपये पाहिजे आहेत, तुम्हाला या वर्षी कशासाठी काय पैसा पाहिजे, दोन हजार सव्वीस साली किती पैसा हवाय, तुमचा पगार तुम्हाला किती हवाय, काय जे तुमचं स्वप्न असेल, रोजचा धंदा किती हवाय, महिन्याचा धंदा किती हवाय, जे काही तुमचं स्वप्न असेल आणि तुमचा धंदा असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यावरती तुमची प्राईज मनी घाला, म्हणजे दोन लाख घाला, तीन लाख घाला, चार लाख घाला, ते सगळं घाला आणि खाली लिहा thank you universe, म्हणजे हे मला मिळालं आहे thank you universe. तर ते तेज पत्ता पूर्ण झाल्यावर हातामध्ये घ्या. हिरवा पेन नाही मिळाला तर ब्ल्यू पेन वापरा, पण मला नाही वाटत आपल्या फॅमिलीकडे सगळ्यांकडे आता हिरवा पेन नक्कीच असेल.
ते हातामध्ये घ्या आणि तुम्ही जे काही आत्ता हे संकल्प तुमच्या डोक्यात आहे की आपल्याला एक लाख रुपये मिळाले पाहिजेत किंवा लखपती व्हायचंय, करोडपती व्हायचंय, जे काही तुमच्या डोक्यात आहे त्याचं व्हिज्युअलाइज करा की आपल्या मोबाईलवर, आपल्या खात्यामध्ये तो आकडा आलेला आहे, जो आकडा तुम्ही इथं तेजपत्त्यावर लिहिलेला आहे. मस्तपैकी तुम्हाला आनंद झालाय, तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल, तुमच्या डोळ्यातली चमक, तुमचा आनंद, या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आल्या पाहिजेत. त्या आणताना तुम्ही त्या दिवशी कोणते कपडे घातले, तुम्ही काय घातले, जेवढं तुम्हाला रंगवून रंगवून अगदी डीपमध्ये तो पैसा आल्यावर तुम्हाला काय आनंद होणार आहे, त्याचं तुम्ही काय करणार आहे, या गोष्टीचं एक व्हिज्युअलाइज मस्तपैकी करा. त्यानंतर तुमची ज्यावेळी ती साधना तुटेल, जेव्हा तुम्हाला अफर्मेशन किंवा व्हिज्युअलायझेशन ह्याच्यातनं तुम्ही बाहेर पडाल, त्यावेळी तो तेजपत्ता भीमसेनी कापरावर जाळायचा आणि त्याच्यानंतर त्याची पूर्ण राख झाल्यावर युनिव्हर्समध्ये सोडून यायची आणि जे आपण केलं ते विसरून जायचं, व्हिज्युअलाइज करत राहायचं. जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण येईल त्या त्या वेळेला, मग अकरा अकराला करू शकता, बारा बाराला करू शकता, एक टायमिंग धरा किंवा झोपता झोपता हे सगळं परत कर करत राहायचं. तर आपण भरपूर सारे पोर्टल लाईव्ह सुद्धा घेतले, पण रात्री बारा वाजता मी काही लाईव्ह शकत नाही आणि दिवसा बारा वाजता आले तर सगळ्या रिकाम्या नसतील, त्याच्यामुळं मी लाईव्ह घेत नाही हा सेशन. तर तुम्हाला इथं संपूर्णपणे सांगितलेला आहे, त्याप्रमाणे करा. बारा बाराची पावर खूप मोठी आहे, त्यामुळं नंबरचीच पावर सगळ्यात खूप मोठी आहे, त्यामुळं जरूर रेमेडी करा. नंबरच्या पावरचा उपयोग तुम्हाला करून घ्यायचा असेल तर आपल्याकडं राशी कॉईन आहे, राशी किचन आहे, आपल्याकडं विविध टॉवर आहेत, जे विविध क्रिस्टल आहे, ज्या सगळ्यावर बॉटल आहे, सगळ्यावर एंजल नंबर विविध दिलेले आहेत. एक एंजल नंबरची नवीन सुरुवात आपण नवीन अजून करणार आहोत की तुम्हाला नंबरच्या या ओऱ्यामध्ये हे मिळालं पाहिजे, शांतता मिळाली पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे, सुख, शांती, समाधान, पैसा, आरोग्य हे सगळं मिळालं पाहिजे. यासाठी एक नवीन उप आपण चालू करू, लवकरच मी तेही तुम्हाला दाखवेल. तर चला बारा बारा पोर्टल नक्की करा. तर सगळ्यांनी आजचा व्हिडिओ इथंच बास करते. व्हिडिओ बास करता करता नवीन गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली आहे, ती परत एकदा दाखवते. ते म्हणजे धनयोगाची माला, धनयोग ब्रेसलेट जे आपण घालतो त्याची ही माला ज्यांना आवड आवड आहे, खूप जणांनी जेंट्सनी मागवली आहे म्हणून मी घेत आणली आहे ती आपल्यासाठी. तर ही धनयोगची माला गळ्यामध्ये घातली तर आपल्याला आणखीन धनयोगाचे लाभ, म्हणजे दनादन पैसा ज्याला म्हणतो आपण, ते ब्रेसलेटपेक्षा अजून मणी ह्याच्यामध्ये येतात. आणि जर पुरुष लोकांना खूप आवडली आहे ही, तर त्यांच्यासाठी ही एक माळ आहे, ही एकशे आठ मण्यांची आहे आणि दुसरी आहे ती नव्वद मण्यांची आहे. किंमत काय आहे काय ही या प्रकारची आहे, याला गोंडा नाही, थोडी लहान आहे. तर काय किंमत आहे काय हे सगळं विचारायचं असेल तर फटाफट वरती दिलेल्या नंबरवरती चटाचट मला विचारायचं आहे आणि बुकिंग करून टाकायचं आहे. नवीन वर्षाला नवीन धनयोग माला जरूर वापरा आणि श्रीमंत लवकरात लवकर व्हा. Tata, bye bye.